नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Marathi YouTube Channel वर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे की फोनपे जे आपलं पेमेंटचं UPI app आहे ह्याबद्दल मी पूर्ण रिव्ह्यू देणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण A to Z माहिती देणार आहे. जसं की तुम्ही फोनपेमध्ये फर्स्ट टाइम अकाउंट कसं बनवायचं, त्यानंतर तुम्ही अकाउंट बनवल्यानंतर त्यामध्ये बँक अकाउंट कसं जोडायची, पुन्हा त्यानंतर बँक बॅलन्स कसं चेक करायचं, कोणाला पैसे मोबाईल नंबरवर कसे पाठवायचे, त्यानंतर आता आपण कोणत्या दुकानावर गेलो काही वस्तू खरेदी करण्यासाठी तर ते QR code लागलेले असतात बघा, तर त्या QR कोडवर पैसे कसे पाठवले जातात स्कॅन करून, त्याबद्दल म्हणजे संपूर्ण A to Z review देणार आहे. फोनपे ॲपमध्ये जितके काय म्हणजे फंक्शन आहेत त्याबद्दल मी संपूर्ण माहिती. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्यावर जाऊन तुम्हाला लिंकवर जाऊन क्लिक करून फोनपे डाउनलोड करायचं आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर मग मोबाईलवर सर्व प्रोसेस मी हे पहा सांगतो आता तुम्हाला. डाउनलोड केल्यानंतर सर्वात प्रथम तुमच्याकडे ATM card असणं गरजेचं आहे, किंवा ATM card नसेल तर आधार कार्डने बी बनवू शकता, पण तुमच्या बँकेने आधार कार्डला सपोर्ट केलं पाहिजे. जर आधार कार्डचा तुमच्या बँकेला ऑप्शन आला तरच हे वर्क होईल, अन्यथा म्हणजे जमणार नाही. तर ATM असणं गरजेचं आहे. चला ATM आणि पुन्हा तुमचा मोबाईल नंबर जो बँकेला लिंक आहे तो मोबाईल नंबर तुमच्या जवळ पाहिजे आणि त्याच्यात मोबाईल मध्ये रिचार्ज पाहिजे नंबरवर, तेव्हाच हे काम होईल. तर मग आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला इथं फोनपे डाउनलोड केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. फोनपे तो ओपन केल्यानंतर तुम्ही काय करणार, इथं तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकण्यासाठी सांगतोय, तर तुमचा जो काय मोबाईल नंबर आहे तो इथे टाकायचा आहे असा आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्हाला विचारेन मित्रांनो 4 डिजिट पिन बनवायला सांगेल, आणि जर असं जर नाही आलं तर OTP येईन बघा. हे पहा OTPचा ऑप्शन, मी OTPवर क्लिक करतो. हे पहा तुमच्या मोबाईल नंबरवर 5 अंकी OTP येईल, OTP टाकून घ्यायचा. इथं ऑटोमॅटिक बी कधी कधी घेतं बघा OTP. हे पहा आपलं फोनपे अकाउंट इथं बनवून रेडी झालेलं आहे. इथं म्हणजे मोबाईल नंबर OTP टाकला की लगेच लॉग इन होतंय. पण आता इथून पुढं तुमच्या समोर असा डॅशबोर्ड येईल फोनपेचा. तर मग तुम्हाला आता इथं काय करायचंय, पैसे कोणालाही पाठवण्यासाठी सर्वात प्रथम तर तुम्हाला बँक अकाउंट जोडून घ्यावं लागेल. तर बँक अकाउंट जोडण्यासाठी तुम्ही काय करणार, वरच्या साईडला डाव्या साईडला या अकाउंटच्या लोगोवर क्लिक करायचे. तर अकाउंटच्या लोगोवर मी जसं म्हणजे मोबाईल स्क्रीनवर दाखवतोय तसं करा. त्यानंतर आता वरच्या साईडला इथं तुमचा फक्त मोबाईल नंबर दिसत असेल तर ह्याच्यावर क्लिक करून घ्या. आणि सर्वात प्रथम तर तुम्हाला इथं एक पेन्सिलचा आयकॉन भेटेल बघा, पेन्सिलचा ऑप्शन, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला फुल नेम टाकायचं, तुमचं जे काय नाव आहे ते टाका, खाली ईमेल ID टाका आणि अपडेट चेंज करा. तर तुमचं नाव इथं फोनपेला हे नाव सेव्ह होईल. चला मागे येऊया आणि आता बँक जोडायचा प्रोसेस सांगतो मी. तर खालच्या साईडला एक ऑप्शन मिळतंय बघा, तुम्हाला दिसन बँक अकाउंट नावाचं, ह्याच्यावर क्लिक करायचे.
ह्याच्यावर जसं क्लिक कराल तुम्ही तर इथं तुम्हाला आता बँक अकाउंट जोडून घेणं गरजेचं आहे. तर इथं काय ऑप्शन आहे, ते ॲड न्यू बँक अकाउंट, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्हाला ह्या लिस्टमध्ये जी कोणची बँक आहे तुमची ती लिंक करायची बघा, त्यात शोधायची. आणि जर दिसत नसेल तर इथं सर्च करायचं आहे. इथं सर्च ते पहा, माझी जी बँक आहे मी त्याच्यावर क्लिक केलेलं आहे आणि इथं बँक सक्सेसफुल ॲड झालेली आहे. तर इथं काय म्हणतंय आता, इथं सेट पिन म्हणेल बघा तुमच्याला. मी ऑलरेडी पिन सेट केला होता, त्यामुळे मला रिसेटचा ऑप्शन येतोय. तुम्ही सेटवर क्लिक करायचं आहे असं. आणि इथं तुम्हाला काय विचारतंय आता, इकडं बघा, एंटर 6 डिजिट कार्ड नंबर असं विचारतंय. जर तुमच्याकडे कार्ड नंबर असेल, म्हणजे ATMचे 6 अंक जे शेवटचे आहेत ते इथे टाकायचे आहेत. आणि इथं तुम्हाला काय टाकायचं ते ATMवरून दिसत असेल एक्सपायरी डेट. एक्सपायरी डेट म्हणजे वरच्या साईडला असती, ते टाकून घ्यायची आहे इथं खालच्या साईडला. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचे. आणि जर तुमच्याकडे ATM card नसेल तर इथं ऑथेंटिकेट युजिंग आधार कार्डवर क्लिक करायचे. आणि इथं आधारचं ऑप्शन आहे, कंटिन्यू करायचं. इथं कंटिन्यू तुम्ही जसं कराल तर तुम्हाला इथं काय विचारेल, enter 6 digit Aadhaar card number, म्हणजे सुरुवातीचे 6 अंक टाका तुम्ही, सुरुवातीच्या 6 अंक टाकायचे आणि कंटिन्यू करायचे. आणि इथं आता तुम्हाला कंटिन्यू तुम्ही जसं कराल तर इथं तुमचा आधार कार्ड कोण एक OTP येईल, तो इथं ओके करायचं आहे, ऑटोमॅटिक बी फिल होईल. आणि इथं बँकेकडून एक OTP येईल. आता बँकेचा बी OTP इथं तुम्हाला भरून घ्यायचा आहे. जर ऑटोमॅटिक फिल झाला तर ठीक आहे, नाही तर मग तुम्ही इथे टाईप करायचा आहे मेसेजमध्ये बघून. आणि आता तुम्हाला इथं ऑप्शन बी येईन बघा तुम्हाला नवीन पिन बनवण्यासाठी. तर तुमचा जो बँकेकडून विचारतोय 4 अंकी पिन किंवा 6 अंकी पिन येतो, तर तुम्हाला जो सिलेक्ट करायचा आहे तो सिलेक्ट करा. काही काही बँकेला 4 अंकी येतो, काही काहीला 6 अंकी येतो. तर तुमच्याला 6 अंकी आला तर 6 अंकी सिलेक्ट करा, राईट करा. दोनदा तो मागेल तोच तोच पिन दोनदा तुम्ही टाकायचा, कन्फर्म करायचा. आणि सर्व झाल्यानंतर राईट करायचं आहे, तर तुमची पूर्ण प्रोसेस होईल, सेट होईल पिन. आपली बँक सक्सेसफुली ॲड झालेली आहे. आता सर्व काही बँक घ्यायचं आहे तुम्ही. आता तुम्हाला यात मी पैसे कसे पाठवायचे त्याबद्दल शिकवतो आता तुम्हाला. इथं जे वरच्या साईडला ऑप्शन येतोय to bank mobile number, to mobile number, ह्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक जसं कराल हे बघा इथे या वरच्या बॉक्समध्ये मी दाखवतोय तसं मी एक नंबर सिलेक्ट करतो. नंबर टाकल्यानंतर त्याच्या खालच्या साईडला ते नंबर येईन किंवा त्या व्यक्तीचं नाव येईन, त्याच्यावर क्लिक करायचं आहे असं. आणि पुन्हा मग तुम्हाला इथं खालच्या साईडला एक ऑप्शन येतोय बघा, एंटर अमाऊंट ऑर चॅट. तुम्ही हाय हॅलो बी इथून पाठवू शकता वाटलंच तर त्या व्यक्तीला आधी. आणि जर तुम्हाला पैसे पाठवायचे असेल तर इथं समजा मी 10-20 रुपये सिलेक्ट करतो. 20 रुपये सिलेक्ट केले.
आणि इथं खालच्या साईडला एक हिरव्या कलरचा ऑप्शन येतोय नावाचा, त्या पे नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे तुम्ही. तुम्ही जसं पे नावाच्या ऑप्शनवर सिलेक्ट कराल तर तुम्ही मोगा जो 6 अंकी पिन बनवला होता तुम्हाला दोनदा तुम्ही कन्फर्म केलेला तो ना काय ते टाकून घ्यायचा आणि राईट करायचे. तर तुमचं पेमेंट इथं सक्सेसफुली होईल. त्या व्यक्तीला तुम्ही जे काय पैसे पाठवणार आहेत ते जातील. आलं लक्षात? ते तुम्हाला समजलं. चला बॅक घेतो. आता पुढची प्रोसेस, पुढचा ऑप्शन येत आहे तुम्हाला टू बँक ऑर UPI, ह्याच्यावर क्लिक करून घेतो. आता तुम्हाला एखाद्याच्या बँकेच्या अकाउंट नंबरवर पैसे पाठवायचे असले तर काय करणार तुम्ही, तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक ऑप्शन येतोय ॲड बँक अकाउंट, ह्याच्यावर क्लिक करायचे. तिथं तुम्हाला त्या व्यक्तीचं जर जे बँक अकाउंट आहे समोरच्याचं त्याचं बँक अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. समजा स्टेट बँक ऑफ इंडिया आहे तर ह्याच्यावर मी क्लिक करतो. आणि इथं तुम्हाला काय म्हणता येईल, अकाउंट नंबर टाका त्या समोरच्या बँक अकाउंटवाल्याचं. तर अकाउंट नंबर टाकायचा, नेक्स्ट करायचे. आणि नेक्स्ट केल्यानंतर हे असं सेव्ह होईल. सेव्ह झालेल्या ह्याला तुम्ही ओके करायचे सिम्पल. आणि तिथं पैसे असं समजा 20 रुपये, त्याला समजा एक 500 रुपये टाकायचे. समजा 500 रुपये सिलेक्ट करायचे आणि पेवर क्लिक करायचे. आणि तीच प्रोसेस मित्रांनो डबल एकदा करायची तुम्हाला. तुमचा जो 6 अंकी पिन बनलेला आहे तो टाकायचा आहे, UPI pin, आणि ते राईट करायचे तर तुमचे पैसे इथून त्या व्यक्तीला जाणार. आलं लक्षात? आता ही बी गोष्ट तुम्हाला समजली. तिसरा ऑप्शन येत आहे टू सेल्फ अकाउंट. आता ह्या ऑप्शनचा काय उपयोग आहे, तुमच्याकडे जर एकपेक्षा जास्त बँक असले, 2, 3, 4, 10 असे किती जर असले तर तुम्हाला सेल्फ ट्रान्सफर या ऑप्शनचा उपयोग करता येतो. म्हणजे समजा आता एक नंबरच्या अकाउंटमध्ये जर पैसे माझे 10,000 असले आणि तुम्हाला जर ते 10,000 वरच्या बँकमध्ये आहेत, एक नंबरच्या ह्या कॅनरा बँकमध्ये आहेत, तर ते 10,000 मधून तुम्हाला 5,000 जर महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये घ्यायचे असले तर ह्या ऑप्शनचा वापर केला जातो. म्हणजे आता काय करणार आपण, आता समजा मला महाराष्ट्र ग्रामीणमध्ये घ्यायचे तर मी काय करणार आहे, महाराष्ट्र ग्रामीणला सिलेक्ट करणार. आता ह्यात किती घ्यायचे, मला 5,000 घ्यायचे, तर प्रोसेस टू पे करणार मी. आणि या कॅनरा बँकमधून पैसे कटणार आणि महाराष्ट्र ग्रामीणमध्ये येणार. म्हणजे ह्या बँकेतून दुसऱ्या बँकेत किंवा दुसऱ्या बँकेतून तिसऱ्या बँकेत असे तुम्ही हे पैसे घेऊ शकता. ह्याला बोललं जातं सेल्फ ट्रान्सफर. त्या ऑप्शनचा उपयोग असतो. हे कळलं तुम्हाला? आता दुसरा ऑप्शन येत आहे, चौथा ऑप्शन येत आहे चेक बँक बॅलन्स. ह्याच्यावर क्लिक करतो मी. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही इथून तुमच्या स्वतःच्या बँकेचं पैसे चेक करू शकता. हे पहा, मी एक सिलेक्ट करतो. इथं जो तुमचा UPI pin आहे तो टाकून घ्यायचा आहे, राईट करायचे, तर तुमचं इथं तुमचं बँक बॅलन्स तुमच्या समोर येऊन जाईल. हे पहा, मी माझं बँक बॅलन्स असं चेक झालेलं आहे. तर इथून पैसे अकाउंटचे चेक करू शकता. आता स्वतःचा जर तुम्हाला QR code बघायचा असला स्वतःच्या अकाउंटचा तर कसं बघणार, इथं एक ऑप्शन येतोय बघा, UPI ID, ह्याच्यावर क्लिक करायचे.
ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा इथं बँकेचा QR code एक दिसेल. तिथून तुम्ही शेअर बी करू शकता कोणाला व्हॉट्सअप वगैरे किंवा काही बी पाठवू शकता. तिथून डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर गॅलरीत येईल तुमच्या. तिथून खालच्या साईडला तुमच्या UPI ID दिसत आहेत. त्या UPI IDवर कोणाला दाखवून बी तुम्ही पैसे पाठवू शकता, घेऊ शकता. चला बॅक घेतो मी. पुन्हा नेक्स्ट आता काय येत आहे तुम्हाला सर्वात प्रथम दाखवतो मी की स्कॅनरवर पैसे कसे पाठवायचे. तर खालच्या साईडला एक ऑप्शन येत आहे मित्रांनो स्कॅनरचा, ह्याच्यावर क्लिक करायचं आणि स्कॅनर ओपन होईल. स्कॅनर तुम्हाला स्कॅन करून दाखवतो मी. इथं स्कॅनर स्कॅन झालेला आहे, त्या व्यक्तीचं नाव वगैरे आलेलं आहे त्याच्या बिझनेसचं. तर आणि इथं मग आता काय आपल्याला पैसे पाठवण्यासाठी काय करणार आपण, तर इथं सिलेक्ट करू समजा 50 रुपये आणि इथं 50 रुपये टाकायचे, प्रोसेस टू पे करायचे आणि इथून तुम्हाला ज्या बँकेतून पैसे काटवायचे त्याच्यावर सिलेक्ट करायचं आहे. जर एकच असेल तर ऑटोमॅटिक एकवरच येईल. त्याच्यानंतर खाली पेवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पेवर क्लिक करता तर तुम्हाला इथं UPI pin विचारला जाईल. तर UPI pin तुमचा टाकून घ्यायचा आहे आणि इथं राईट करायचं आहे. राईट तुम्ही जसं कराल तर तुमचं पेमेंट इथं सक्सेसफुली होऊन जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही कोणाच्या QR कोडवर पैसे वगैरे पाठवू शकता खूप सोप्या पद्धतीने. आता नेक्स्ट ऑप्शन येत आहे मित्रांनो खालच्या साईडला तुम्हाला रेफर अँड अर्नचा बी विषय सांगतो तुम्हाला थोडा. म्हणजे आता तुम्ही हे फोनपे अकाउंट बनवलेलं आहे, जर तुमच्या लिंकने जर समजा कोणी डाउनलोड केलं नवीन व्यक्तीने, त्यांनी ह्याच्या अगोदर कधीच फोनपे वगैरे बनवलं नाही, त्या व्यक्तीने जर तुमच्या लिंकने डाउनलोड केलं तर तुम्हाला डायरेक्ट 200 रुपयाची ऑफर भेटणार आहे. तर हे कसं करायचं, इथं एक ऑप्शन येतो बघा, रेफर अँड गेट 200 रुपये, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे 200 रुपये. तर ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर ही तुमची ही जी फोनपेची लिंक आहे ती व्हॉट्सअपवर काय पाठवू शकता तुम्ही. हे पहा, मी आता व्हॉट्सअपवर सिलेक्ट करतो आणि ते एका व्यक्तीचा समजा मी सिलेक्ट करतो आणि इथं सेंड करतो. आणि ही जी लिंक नाही का मित्रांनो जी आहे ही लिंक नाही का पाठवायची आहे आणि त्या व्यक्तीला त्या लिंक वर क्लिक करून तुम्हाला त्या व्यक्तीला फोनपे डाउनलोड करायला सांगायचं आहे. आणि डाउनलोड जसं होईल आणि तो लॉग इन करीन हे ॲप आणि बँक जोडेन किंवा पहिलं पेमेंट करीन. पहिलं पेमेंट किती रुपयाचं करून द्या, 1 रुपयाचं करून द्या नाही तर 10,000चं करून द्या, तुम्हाला 200 रुपये मित्रांनो कन्फर्म मिळणार. आता ही ऑफर कधी मध्ये चेंज होते मित्रांनो, कधी कधी 50 वर बी येते, कधी कधी 100 वर येते, कधी 200 होती. अशा ऑफर बदलत राहत असते बघा हे रेफर अँड अर्नची. तर हे बी समजलं तुम्हाला. तिथं तुम्ही रिवॉर्डचा एक ऑप्शन येतो, रिवॉर्ड पाहू शकता. रिवॉर्डवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व काही म्हणजे जे काय तुम्हाला आता पोस्टर म्हणजे रिवॉर्ड भेटलेत ते दिसून जाते इथून. काही बी कुपन वगैरे तुम्ही पेमेंट केलं वगैरे सर्व काही इथं दिसून जाईल बघा. हे बी लक्षात आलं तुमच्या. आता इथं एक होतं फोनपे वॉलेटचा ऑप्शन. आता इथं तुम्ही तुमचं पॅन कार्ड वगैरे टाकून फोनपे वॉलेट बनवू शकता आणि वॉलेट बनल्यानंतर पैसे बी तुम्ही जमा करू शकता आणि ते जमा केलेले पैसे तुम्ही नंतर रिचार्ज वगैरे करू शकता किंवा एखाद्या दुकाना वगैरे QR कोडवर बी पैसे पाठवू शकता, खर्च करू शकता.
आलं लक्षात हे बी. आता त्याच्यानंतर खालच्या साईडला एक रिचार्जचा सेक्शन येतोय बघा. तर इथं मोबाईल रिचार्जचं एक येत आहे, मोबाईल रिचार्जवर क्लिक करून घ्या आणि इथं तुम्हाला मोबाईल जो रिचार्ज करायचा आहे त्याच्यावर क्लिक नंबर टाकायचा इथं. समजा मला एक, तर मी सिलेक्ट केला मोबाईल नंबर आणि तिथं तुम्हाला त्या मोबाईल नंबर कोणत्या कंपनीचा ते दिसून जाईल आणि त्या कंपनीचे सर्व काही प्लॅन येतील बघा. तर याच्यातले प्लॅन वगैरे सर्व काही दिसतील तुम्हाला, ट्रू अनलिमिटेडचे, पॉप्युलर डाटाचे सर्व काही दिसतील तुम्हाला. ह्यातला जो प्लॅन टाकायचा आहे तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्हाला तो प्लॅन येत नसेल सर्च करू शकता इथून. आणि ते केल्यानंतर इथून तुम्ही त्याच्यावर क्लिक करायचं आहे. समजा क्लिक केल्यानंतर तुमचा नेक्स्ट करायचा आहे आणि कंटिन्यू करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा UPI pin जो आहे तो टाकायचा आणि राईट करायचा. तुमचं इथे रिचार्ज सक्सेसफुली होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही मोबाईल रिचार्ज करू शकता खूप सोप्या पद्धतीने. चला बॅक घेतो मी. आता इथे एक ऑप्शन येतो लोन रिप्लेसमेंट. तर ह्या ऑप्शनचा उपयोग काय आहे मित्रांनो, तर तुम्ही जर कोणत्या फायनान्स कंपनीचा म्हणा किंवा कोणत्या बँकेचा घेतला असेल लोन, तर इथून तुम्ही डायरेक्ट त्या हप्ता वगैरे भरू शकता. बजाज कंपनी आहे, HDFC आहे, बरेचसे आहेत. तुम्हाला जर करायचं असेल तर इथं लिस्ट आहे, त्या लिस्टमध्ये नाव येत असेल आणि जर तुम्हाला करायचं असेल तर क्लिक करायचं घ्यायचं सिम्पल. क्लिक केल्यानंतर तुमचा ॲग्रीमेंट नंबर जो तुमच्या अकाउंटचा नंबर आहे तो टाकायचा आहे आणि ते कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म तुम्ही जसं कराल तर तुमचा जो काय तुमच्या अकाउंट नंबरला हप्ता आहे, लोनचा अकाउंट नंबर असतो त्याचा जो हप्ता आहे तो इथं दिसून जाईल. त्याच्यावर फक्त पे खालचा ऑप्शन, खाली ऑप्शन येईल कन्फर्मचा, कन्फर्म करायचं आहे आणि तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमधून कटणार, म्हणजे हप्ता कटणार. पैसे कटले की ते हप्ता बी कटणार मित्रांनो या लोनचा. अशा प्रकारे करू शकता, खूप सोपं आहे, त्यात काही विशेष अवघड वगैरे काही नाही. अशा प्रकारे पुन्हा क्रेडिट कार्डचं बी पेमेंट करू शकता इथं. तुम्ही जर क्रेडिट कार्ड कोणत्या बँकेचं वापरत असाल आणि तुम्ही जर क्रेडिट कार्डचा वापर करून उधारी काही घेत असताना वस्तू वगैरे आणि त्याचा रिपेमेंट करायचा असेल तर त्या बँकेचं क्रेडिट कार्ड सिलेक्ट करायचं आहे आणि सेम त्याच पद्धतीने अकाउंट नंबर वगैरे लिंक करायचा आहे. त्याच्यावर समजा आता अकाउंट नंबर त्या कार्डाचा लास्टचे म्हणजे शेवटचे 6 अंक टाकायचे, तर कन्फर्म करायचे आणि तुमचा तिथं दिसून जाईल बघा. त्या मोबाईल नंबरने जो लिंक आहे बँकेला क्रेडिट कार्ड ते दिसून जाईल आणि तुमचा जो काय पैसे आहेत हप्ता ते कटून जाईल. अशा प्रकारे करू शकता मित्रांनो. पुन्हा बाईकचा इन्शुरन्स आहे, कार इन्शुरन्स आहे, हे बी सोपं आहे खूप, त्याच्यात काही एवढं अवघड वगैरे नाही. तुमचा मोबाईल नंबर, तुमचा इथं गाडीचा नंबर वगैरे टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे आणि गाडीचा नंबर टाकला की लगेच इथं इन्शुरन्स तुम्ही करू शकता. खूप सोपं आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्या फोनपे UPI ॲपचा वापर करू शकता खूप सोप्या पद्धतीने. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, डाऊट असतील तर विचारा. तुम्हाला बेसिक गोष्ट तुम्ही साऱ्या शिकल्यात, रिचार्ज करणं झालं, कोणाला पैसे पाठवून झालं किंवा काय. तुम्ही साऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.